YAVATMAL जिल्ह्यातील परिसरात मुसळधार पावसानं हजेरी लावल्याने सहस्रकुंड धबधब्याचं सौंदर्य खुललं. सहस्रकुंड धबधब्यावर पर्यटकांची गर्दी. मागील दोन ते तीन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे राज्यात प्रसिद्ध असलेला सहस्रकुंड धबधबा प्रवाहित झाला आहे. सहस्रकुंड धबधबा विदर्भ मराठवाड्याच्या सीमेवर आहे. YAVATMAL जिल्ह्यातील उमरखेडपासून काही अंतरावर असलेला सहस्रकुंड धबधबा प्रवाहित झाल्याने पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्यामुळे धबधब्याचं मनमोहक दृश्य पर्यटकांना आकर्षित करत आहे. उन्हाळ्यात पूर्णपणे कोरडा पडलेला हा धबधबा आता जलप्रवाहाच्या रूपात पुन्हा सजीव झाला असून पैनगंगा नदीपात्रा शेजारील चाळीस गावातील नागरिकांचा पाण्याचा प्रश्न सुटला आहे. सहस्रकुंड धबधबा हा जिल्ह्यातच नव्हे तर राज्यात प्रसिद्ध असल्याने या ठिकाणी अनेक पर्यटक भेट देतात. हा धबधबा प्रवाहित झाल्याने येथे पर्यटकांची वर्दळही वाढली आहे. स्थानिक प्रशासनानं पर्यटकांनी सुरक्षित अंतर राखून धबधबा पाहावा असं आवाहन केलं आहे.